महूद येथील वाहतुकीस अडथळा करणारे फलक तसेच दुकानदारांनी रस्त्यावर केलेले अतिक्रमण काढण्याबाबत शनिवारी सायंकाळी पोलीस सूचना देत होते यावेळी येथील बियर शॉपी चालक पोलिसांच्या अंगावर धावून गेला पोलिसांना तुम्हाला बघतोच असे म्हणत सरकारी कामामध्ये अडथळा निर्माण केला शिवाय या बियर शॉपी चालकाने अवैधरित्या देशी विदेशी दारू बाळगल्याप्रकरणी सांगोला पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे याबाबत पोलीस नाईक अंकुश नलावडे यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की सांगोल्याचे पोलीस निरीक्षक विनोद घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली शनिवारी सायंकाळी महूद येथे रस्त्यावर आलेली अतिक्रमणे हटवण्यासाठी सूचना दिल्या जात होत्या महू ते आटपाडी रोडवर दीपक बियर शॉपी जवळ आले असता शॉपीचा फलक रहदारीला अडथळा करत आहे तो काढून घ्या असे सांगितले बियर शॉपी चालक अजय दादासाहेब लवटे हा पोलीस कर्मचाऱ्यांना तुम्हाला मी कोण आहे हे माहित नाही का बोडाला हात लावू नका असे म्हणत पोलिसांच्या अंगावर धावून गेला पोलिसांना दीपक बियर शॉपी मध्ये अवैध त्या देशी विदेशी दारूची विक्री होत असल्याची माहिती मिळाली त्यानुसार पंचांत समक्ष या बिअर शॉपीची पाहणी केली असता या ठिकाणी सत्तावीस रुपयांच्या देशी विदेशी दारूच्या बाटल्या आढळून आल्या अजय लवटे याच्याकडे परमिटची चौकशी केली असता त्याने कोणताही पास परवाना नसल्याचे सांगितले या प्रकरणी सरकारी कामात अडथळा निर्माण केला आणि महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम पासष्ट ई प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे